NK online क्लासमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, राज्यशास्त्र या विषयातील खालील विधानांचा सहसंबंध स्पष्ट करा या प्रश्नाच्या संदर्भातली माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. मित्रांनो, यापूर्वी आपण राज्यशास्त्र विषयाची प्लेलिस्ट बनवलेली आहे. डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक आहे, त्यावरती क्लिक करून तुम्ही सर्व राज्यशास्त्राचे व्हिडिओ या ठिकाणी पाहू शकतात. प्रकरणानुसार आपण प्रत्येक प्रकरणातले महत्त्वाचे क्वेश्चन त्यामध्ये दिलेले आहेत. महत्त्वाच्या प्रश्नांवरती आता आपण विचार करणार नाही. प्रश्न कसा सोडवायचा त्या संदर्भातली माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहत आहोत. विद्यार्थ्यांनी कमेंटमध्ये विचारले की सर, सहसंबंधाचा प्रश्न कसा स्पष्ट करायचा, तर आपण त्याच्यावरती आजच्या याच्यावरती डिस्कशन करणार आहोत. आणि प्रश्नपत्रिका कशी सोडवायची हे देखील या ठिकाणी एक जुनी क्वेश्चन पेपर आपण घेतलेले आहे, त्याच्या आधारे तुम्हाला समजेल की उत्तरं कशी अपेक्षित आहे. मित्रांनो पहा, हा सहसंबंधांचा जो प्रश्न आहे तो आहे प्रश्न चौथा. तर इथं सेक्शन किंवा प्रश्न क्रमांक असं नाव दिलेलं आहे, त्याच्या बाजूला इथं रिकामी चौकट आहे, इथं आपल्याला क्रमांक लिहायचा आहे. त्यानंतर रेषा मारलेल्या आहेत, तर मला वाटतं ही रेष मारण्याची इथं गरज नाही, तुम्ही इकडे त्याचा वापर करू शकताय. हा जो क्रमांक आहे तो तुम्हाला इथं लिहायचा आहे आणि हे जे अर्थाचे किंवा सब पॉईंट आहे ते तुम्ही इकडे लिहिले तरी चालणार आहे. तर मित्रांनो पहा, हा प्रश्न कसा सोडवायचा, इथं पूर्ण प्रश्न दिलेला आहे, खालील विधानांचा सहसंबंध स्पष्ट करा. तर एवढा प्रश्न लिहिण्याची गरज नाही, इथं तुम्ही शॉर्टमध्ये तो प्रश्न लिहा, सहसंबंध स्पष्ट करा. 3 ते 4 शब्दांच्या पुढं प्रश्नांचं विश्लेषण करत बसायचं नाही, अख्खा प्रश्न लिहून काढायचा नाही. हा प्रश्न सहसंबंध स्पष्ट करा, 3 शब्दात बसवायचा. त्यानंतर पहिला सोडवायला घेतला, इथं नंबर द्या 1. सहसंबंध कसला विचारला, हार्ड पॉवर आणि सॉफ्ट पॉवरचा संबंध विचारला. तर हा प्रश्न 3 मार्काला असेल, तर त्यासाठी आपल्याला 3 मुद्दे इथं लिहिणं अपेक्षित आहे. पहिला, 2 दिलेल्या संकल्पनांचे अर्थ लिहायचे, म्हणजे हार्ड पॉवर कशाला म्हटलं जातं आणि सॉफ्ट पॉवर कशाला म्हटलं जातं, त्या संकल्पनांचे अर्थ लिहायचे. मग हे अर्थ लिहित असताना तुम्ही नंबर देऊ शकतायत किंवा विदाऊट नंबरचे पण ह्या अर्थामध्ये दोन्हीही पॉईंट लिहू शकता.
इथं 3 पॉईंट मांडलेत, पण एवढे लिहिण्याची गरज नाही, दोघांचा फक्त अर्थच लिहायचा. इथे एक मुद्दा विचारात घेतला होता की अमेरिकन समाजशास्त्रज्ञ जोसेफ नाय यांनी सॉफ्ट पॉवर आणि हार्ड पॉवरची संकल्पना मांडली, पण इथं आपल्याला दोघातला सहसंबंध विचारात घेता येत नाही. आपण हा मुद्दा बाजूला ठेवूयात. या दोघांचे अर्थ म्हटले तर अर्थ पहिले लिहा. हार्ड पॉवर म्हणजे काय आणि सॉफ्ट पॉवर म्हणजे काय. हार्ड पॉवर म्हणजे ती क्षमता जी दुसऱ्या राष्ट्रांना त्यांचे प्राधान्यक्रम आणि इच्छेविरुद्ध वागण्यास भाग पाडते. म्हणजे इथं काय होतं, तिची क्षमता दुसऱ्या राष्ट्रांना प्राधान्यक्रमाने इच्छेविरुद्ध वागायला भाग पाडते, ती हार्ड पॉवर. आणि सॉफ्ट पॉवर जी असते ती अशी क्षमता असते की ज्यामुळे विशिष्ट देशाला जे हवे आहे ते अन्य देशांनाही हवेसे वाटते. म्हणजे सॉफ्ट पॉवरमध्ये दोघांनाही गरज वाटते, हार्ड पॉवरमध्ये मात्र ज्या देशाला पाहिजे आहे त्या देशाला ते मिळतं, पण दुसऱ्याला ते त्यांच्या इच्छेच्या विरुद्ध होत असतं. म्हणजे एक निगेटिव्ह आहे, एक पॉझिटिव्ह आहे. तर असं दोघांचा अर्थ तुम्ही सुरुवातीला पहिल्या मुद्द्यामध्ये लिहा. दुसरा मुद्दा विचारात घ्यायचा आता सहसंबंधांचा, दोघांमधला सहसंबंध. तर दोघांचा आहे म्हणून दोन मुद्दे केलेले आहेत. तुम्ही दोन मुद्दे न करताही लिहू शकता किंवा नंबर टाकले तरी चालते. हार्ड पॉवरमध्ये आर्थिक निर्बंध आणि लष्करी बळ अशा गोष्टी वापरल्या जाऊ शकतात, कारण एकाला दुसऱ्यावरती जबरदस्तीने त्यांचं काम करून घ्यायचं असतं, मग त्याच्या समोरच्यावर अन्याय झाला तरी त्याला हरकत नसते. मग अशा वेळेस तुम्ही निर्बंध लावतात, म्हणजे दुसऱ्याला वाईट वाटतं पण आपल्याला त्याचं पाहिजे तसं आपण वागतोय. लष्करी कार्यवाही म्हणजे आक्रमण केलं तर दुसऱ्यावर त्याचा वाईट परिणाम आहे. हे हार्ड पॉवरमध्ये चालतं. सॉफ्ट पॉवरमध्ये देशांची प्रतिष्ठा, संस्कृती यांच्यावरती प्रभाव पडतो आणि परंपरा हे घटक त्याच्यात येतात. ते ऑटोमॅटिक बाहेरचे कोणी देशातले लोकं आले, त्यांची संस्कृती आवडली तर आपण त्यांच्याप्रमाणे वागायला सुरुवात करतो. म्हणजे त्यांनाही त्रास नाही, आपल्यालाही त्रास नाही, दोघंही एका चांगल्या दृष्टीने त्या ठिकाणी काम करतात. तर असं तुम्ही ह्या ठिकाणी दोघातला संबंध सांगू शकताय. आणि तिसरा मुद्दा इथं विचारात घेतला आहे उदाहरणांचा. मग सॉफ्ट पॉवरचं उदाहरण आणि हार्ड पॉवरचं उदाहरण तुम्ही या ठिकाणी देऊ शकताय. इथं दिलं आहे की इंटरनेटच्या माध्यमातून लोकशाही व स्वातंत्र्याचा प्रसार केला जातो आणि फूड चेन्समध्ये McDonald, Pizza Hut, Burger King यांचा समावेश या ठिकाणी घेतलेला आहे. आता इंटरनेटचं माध्यमातून लोकशाही आणि स्वातंत्र्याचा प्रसार हे चांगलं काम होऊ शकतं आणि फूड चेन याच्यामध्ये थोडंसं अधिकारपणा यांचा त्यांच्याप्रमाणे वागणं बिगणं असू शकतं. तर असे उदाहरणं दिलेले आहेत. तर तीन मुद्दे पहा इथं विचारात घ्यायचे एका सहसंबंधात. पहिलं तर मला वाटतं अर्थच लिहा, ज्या संकल्पना दिलेल्या असतील, नंतर सहसंबंधांचा मुद्दा टाका आणि एक तिसऱ्या याच्यामध्ये उदाहरणं घ्या त्यांची. असा एक क्रम लावा की त्या क्रमाने आपण हे प्रश्न सोडत जाऊया. दुसरी संकल्पना इथं विचारलेल्या होत्या सहसंबंधामध्ये, जागतिकीकरण आणि संस्कृती यांचा संबंध. तर आता यांचा संबंध कसा लावणार? तर सुरुवातीला दोघांचे अर्थ पाहिजे आपल्याला. जागतिकीकरण म्हणजे काय आणि संस्कृती कशाला म्हणणार, तर ते इथं लिहा. जागतिकीकरण म्हणजे काय? आपल्या देशाची अर्थव्यवस्था जगाच्या अर्थव्यवस्थेची जोडणं म्हणजे जागतिकीकरण. म्हणजे एकच अर्थव्यवस्था समजून त्या ठिकाणी काम केलं जातं, ते असते जागतिकीकरण. आणि संस्कृती म्हणजे परंपरेने देशातील किंवा संपूर्ण लोक एका विशिष्ट परंपरेने किंवा एका विशिष्ट चालीरीतीत जीवन जगत असतात, तिला आपण संस्कृती म्हणतो. म्हणजे आता पुस्तकात काय दिलं असेल त्याच्यानुसार दोघांचे अर्थ पहा. ह्या दोघांचे अर्थ पहिल्या मुद्द्यामध्ये लिहायचे. त्यानंतर सहसंबंधांचा मुद्दा घ्यायचा. याच्यात परत दोघांचे सहसंबंध एकमेकांशी कसे येतात ते समजून सांगायचं. म्हणजे जागतिक पातळीवर प्रसारमाध्यमात झालेली क्रांती, इंटरनेटचे सेवेची उपलब्धता आणि लोकांचे देशांतर्गत आणि देशाबाहेरचे भ्रमण याचा समाज आणि संस्कृतीवरती परिणाम झालेला दिसून येतो. म्हणजे काय, बाहेरच्या देशांची संस्कृती आणि आपल्या देशाची संस्कृती ही जागतिकीकरणामुळे एकमेकांशी जोडली गेली आणि त्याच्यातून बदल झाले, संस्कृती बदलली. दोघांचा संबंध विचारात घेतला गेला. जगातली संस्कृती आपल्याकडं कशी आली, म्हणजे संस्कृती आणि जागतिकीकरण एकमेकांमध्ये कसं संबंधित आहे ते आपण ह्या मुद्द्यात सांगितलेले आहे. आणखी एक मुद्दा घेतला की आधुनिकीकरण, पाश्चात्यीकरण, सेक्युलरायझेशन ही मूल्ये पारंपरिक मूल्यापेक्षा महत्त्वाची वाटू लागतात आणि मग आपण ती संस्कृती समोरची ॲक्सेप्ट करतो, जगातली संस्कृती आपल्याकडे येते. हे जागतिकीकरणामुळे घडलेला बदल आहे. हे दोन मुद्दे आपण या ठिकाणी घेतले, एक लिहिला तरी चालू शकतो. त्यानंतर उदाहरणे आहेत. जागतिकीकरण आणि संस्कृती ही कशी एकमेकांशी कनेक्ट होते याचं उदाहरण द्यायचे. मग पहा, लोकांच्या खाण्यापिण्याच्या सवयींमध्ये बर्गर आला, पिझ्झा आला, वडापाव इत्यादी फास्ट फूड जे आहेत ते बदलले. त्याचं कारण काय, जागतिकीकरणात आपण एकमेकांशी जोडले गेलो आणि त्या देशात ते पिझ्झा बर्गर खाण्याची पद्धती ती आपल्याकडं आली, म्हणजे जागतिकीकरणाने ती संस्कृती आपल्याकडे आली. किंवा दुसरे चांगले उदाहरण इथं दिलेले आहे पहा, नाताळ, Diwali, Mother's Day, Father's Day, Friendship Day. आपल्याकडं पूर्वी दिवाळी किंवा आपले जे सण आहेत ते पूर्वी संस्कृतीत होते, पण आता Mother's Day, Father's Day, Friendship Day हे देखील पाश्चात्य इतर जगातले डेज आपल्याकडं यायला लागलेत आणि ते आपण आपल्या सणांसारखे साजरे करायला लागले. म्हणजे जागतिकीकरणाशी जोडले गेल्याने संस्कृतीमध्ये बदल झाला, त्यामुळे ह्या दोघांचा एकमेकांशी संबंध आहे. हे आपण सुरुवातीला अर्थ सांगितले, दोघांमध्ये कसा संबंध येतो हे सांगितलं आणि त्याची काही उदाहरणं दिली. अशा प्रकारे तुम्हाला हा प्रश्न लिहायचा असतो. ठीक आहे मित्रांनो, असे एक दोन तीन प्रश्न या ठिकाणी आहेत, ते आपण पाहिलेत आणि याच्यावरून मला वाटते तुम्हाला समजलं असेल की हा प्रश्न कसा सोडवायचा आहे. तर चला आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूयात, भेटूया आपल्या पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. आणखी कमेंटमध्ये विचारलेले काही प्रश्न होते की ज्याच्यावरती आपल्याला प्रकाश टाकायचा आहे, तो म्हणजे स्वमताचा प्रश्न आहे. हे स्वमताचे प्रश्न आपण आपल्या पद्धतीने मत मांडून लिहिले ते चालतील का, की पुस्तकात आहे त्याच पद्धतीने उत्तर लिहायचं? तुमच्याही मनात असा प्रश्न आहे का? असेल तर नेक्स्ट व्हिडिओ आपण त्याच्या संदर्भात बनवतोय. उद्याचा अख्खा दिवस तुम्हाला अभ्यास करण्यासाठी वेळ आहे आणि परवा देखील दुपारी पेपर आहे आपला राज्यशास्त्राचा, तर सकाळचीही वेळ तुमच्याकडे आहे. आपण पूर्ण फोकस उद्याचा पॉलिटिक्स विषयावर देणार आहोत, त्यानंतर इतर विषयांकडं जाणार आहोत. चला भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.